मराठी मनोरंजन विश्वातील क्यूट कपलपैकी एक कपल म्हणजे अभिनेत्री सुचित्रा बांदेकर व अभिनेते aadesh bandekar. लोकप्रिय जोडींच्या यादीत या जोडीचं नाव आवर्जून घेतलं जातं. गेली 33 वर्ष या जोडीचा सुखाचा संसार सुरू असलेला पाहायला मिळत आहे. शूटिंगच्या व्यस्त स्केड्यूलमधून वेळात वेळ काढत ते कुटुंबाला एकमेकांना वेळही देताना पाहायला मिळतात. aadesh bandekar यांना तर home minister या कार्यक्रमामुळे लोकप्रियता मिळाली आहे. नुकतीच सुचित्रा बांदेकर यांनी सुलेखा तळवलकर यांच्या दिल के करीब या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. यावेळी सुचित्रा यांनी आदेश यांच्या स्वभावाबाबत बरंच भाष्य केलं. आदेश यांच्या स्वभावाबाबत बोलताना त्या म्हणाल्या, आम्ही दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. पुढचा मागचा कसलाही विचार न करता लग्न केलं. त्याच्यामुळे सर्व जबाबदारी अंगावर आली आणि गरजेपोटी मी काम करायला सुरुवात केली. आदेशच्या घरूनही मला पाठिंबा होता. माझे बाबा आता या जगात नाहीत. त्यांना अल्झायमर हा आजार झाला होता, पण कोणाला खरं वाटणार नाही. तर शेवटपर्यंत त्यांना फक्त आदेशचं नाव लक्षात होतं. तेव्हा ते मला नेहमी म्हणायचे की मी शोधूनही तुला इतका चांगला नवरा भेटला नसता. आदेश खरा आहे, कमाल आहे, राम आहे. तो प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाऊ शकतो आणि त्यातून तो मार्ग काढू शकतो. ही त्याची कला आहे. पुढे त्या म्हणाल्या, आदेश बरोबर जाऊन लोक बोलू शकतात जे माझ्याबरोबर शक्यतो घडत नाही. आणि हेच त्याच्या होम मिनिस्टरचं गणित आहे. एक सामान्य गृहिणी जेव्हा त्याच्याबरोबर तिच्या मनातील बोलू शकते ही खूप मोठी गोष्ट आहे. समोरच्याच्या मनात काय सुरू आहे त्याला न दुखवता त्याच्या मनाला सांभाळून तो सर्व परिस्थिती हाताळतो. यासाठी त्याला कोणत्याही ओळखीची गरज नाही. मदत करणे हे त्याच्या DNA मध्ये आहे. गरज असताना aadesh bandekar पुढे असणार ही त्याची कला आहे. आणि म्हणून मला वाटतं की देवही त्याला नेहमी साथ देतो. तो ज्या गोष्टी करतो त्या सफल होतात, कारण त्यामागचा त्याचा हेतू चांगला असतो. यापुढे त्या म्हणाल्या, शूटिंग निमित्त प्रवास करूनही त्याची एनर्जी अफलातून आहे. इतका प्रवास करून घरी आल्यावर स्वामींच्या कृपेने तो माणूस नेहमीच फ्रेश असतो. माझ्या मनात काय सुरू आहे वा सोहमच्या मनात काय सुरू आहे हे तो कुठेही बसून सांगू शकतो. त्याला एका हॅलोमध्ये सर्व काही कळतं. आमच्या लग्नाला 33 वर्ष झाली आहेत, तरीही तो अजूनही माझं तेवढंच मन जपतो.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.